पंढरपूरजवळ क्रुझर आणि कारचा विचित्र अपघात. अस्थिविसर्जन करून परतत असताना लातूरच्या नागरिकांचा झाला अपघात. पंढरपूर शहराजवळ असणाऱ्या तीन रस्त्यावर आज कार आणि क्रुझर गाडीचा विचित्र अपघात घडला. या अपघातामध्ये दोन्ही गाड्या एकमेकांसमोर धडकल्या गेल्या. यामध्ये सुदैवाने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी कार आणि क्रुझरमधील व कारमधील नागरिक हे गंभीर जखमी झाले आहेत. या नागरिकांवर जवळच्याच खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पंढरपूरमध्ये लातूर येथील कुटुंबीय अस्थि विसर्जनासाठी आले होते. चंद्रभागा नदीत अस्थि विसर्जन करून परत जात असताना भरधाव येणाऱ्या कारने क्रुझरला धडक दिल्याने हा अपघात घडला. यामध्ये क्रुझरचे टायर निखळून पडले गेले आहे, तर संपूर्ण क्रुझर गाडी आडवी आली. घटनास्थळी तालुका पोलीस दाखल झाले असून स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने कार आणि क्रुझरमधील नागरिक गंभीर जखमी पंढरपूरच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या रोडवर वारंवार अपघात होतात, त्यामुळे गतिरोधक बसवावा असे ग्रामस्थ नागरिकांमधून मागणी होत आहे.